नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. आज गणेश चतुर्थी आहे. सर्व शेतकरी मित्रांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये कसा हवामान असणार आहे, राज्यातील कोणत्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि सध्या राज्यामध्ये कोणत्या कारणामुळे पाऊस पडत आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या कमी दाबाचा क्षेत्र राजस्थान आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे आणि यामुळेच विदर्भासह इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस झालेला आहे मागच्या चोवीस तासांमध्ये आणि मराठवाड्याच्या भागात सुद्धा पाऊस झालेला आहे. आज सुद्धा राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. मित्रांनो, सकाळचे आठ वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण तुम्हाला सॅटेलाइट इमेज दाखवली तर राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. यामध्ये आपण पाहू शकता खालचा भाग जो मराठवाड्याचा आहे यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. सकाळपासूनच नांदेड आणि त्याचा दक्षिण भागामध्ये पाऊस दिसत आहे. सध्याच्या काळामध्ये धाराशिवच्या भागात सुद्धा आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. आणि राज्यामध्ये जर आपण पूर्वी विदर्भाचा भाग बघितला तर यामध्ये अमरावती, तसंच इकडे बुलढाणा आणि अकोला या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. तसंच आपण परभणी हिंगोलीचा भाग बघितला तर ढगाळ वातावरण या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. आणि जर इकडे परभणीचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. जळगावमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे सकाळपासूनच. इकडे अहिल्यानगरच्या भागात सुद्धा अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी उन्हाचा चटका सुद्धा दिसत आहे. तसंच इकडे जर आपण ठाण्याचा भाग बघितला तर या भागामध्ये एक पावसाचा ढग सक्रिय आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर या भागात सुद्धा अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. एकंदरीत राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागांमध्ये उन्हाचा चटका दिसत आहे. नागपूरचा उत्तर भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांच्या संपूर्ण महाराष्ट्राचा जर तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात काही भागात विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भातील संपूर्ण भाग असणार आहे. अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर अनेक काही जिल्ह्यांमध्ये असं पण असणार आहे की मुसळधार पाऊस काही वेळासाठी आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि जर आपण आणखी भाग बघितला इकडे मराठवाड्याचा तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा उत्तर भाग, तसंच अहिल्यानगरचा अतिपूर्वी भाग आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगावपर्यंत काही ठिकाणी या भागात सुद्धा आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत किंवा काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आज दिवसभरामध्ये असणार आहे, अशी शक्यता या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसणार आहे.
तसंच आपल्याला किंचित तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाजा दिसत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. हलका ते किंवा मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. अशी शक्यता रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर, मुंबईमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची सरी आपल्याला दिवसभरात पाहायला भेटू शकतात. अशी शक्यता नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि इकडे जळगावचा उरलेल्या भागामध्ये असणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या तर किंचितच काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये असणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे, अशी शक्यता आज दिवसभरासाठी असणार आहे. तर सध्याचा या व्हिडिओमध्ये या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.